हवंय. तर लास्ट मुमेंटला आम्ही हे सगळं केले आणि गणपतीच्या एकच दिवस आधी सगळे लाइटिंग वगैरे. बाप्पा यायच्या अगोदर आम्ही तीन वाजता झोप.
केलेलं. झोपलेलो सगळे.
दरवर्षी असं मी छोटा बाप्पा बनवते.
तर लुडबुड जास्त असते मदतीपेक्षा. दुसऱ्या दिवशी उंदीर मामांसाठी नैवेद्य करायचं, सुपं आमच्याकडे ओवसाची असतात.
पण आठ नऊ
मग तेव्हा काळ्या वाटाण्याची उसळ आणि कोंबडीबरोबर जे वडे खातात ते वडे हे स्पेशल.
आता कळेल तुम्हाला लवकरच काय येतंय ते, तर तुम्ही त्याची वाट बघा. कुण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजवी.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Ganeshotsav सगळ्या ठिकाणी आनंद उत्साहात साजरा होतोय आणि त्याच निमित्ताने सेलिब्रिटी बाप्पा कसे आहेत, कोणाकोणाच्या घरी बाप्पा आले आहेत याबद्दल आपण बोलत असतो. तर आता मी आली आहे स्पृहा दळीच्या घरी आणि स्पृहाच्या घरचा आपण बाप्पा बघू शकतोय, किती क्यूट आणि किती गोड आहे. स्पृहा माझ्यासोबत आहे आता. स्पृहा मागच्या वेळेला एका मालिकेत दिसली होती, आता नवीन काहीतरी मे बी घेऊन येत असेलच, पण तोपर्यंत बाप्पा कोणी निवडलाय ग? आणि बाप्पा इतका छान सुंदर सजावट इतकी छान मोरपंखांची आहे, कोणी ठरवली ही सगळी?
हे सगळं डेकोरेशन मी ठरवलंय. मी बाबांना सांगितलं की मला हे असं सगळं हवंय, तर लास्ट मुमेंटला आम्ही हे सगळं केलेलं आणि गणपतीच्या एकच दिवस आधी सगळे लाइटिंग वगैरे केलेले आम्ही. आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण आम्ही सगळ्यांनी सिलेक्ट केली आहे.
बरं, एक दिवस हा
पण आधी मीच सिलेक्ट केलेली, बाबाला दाखवली, मग बाबा बोलला हा ही मस्त आहे. सो आम्ही दोन सिलेक्ट केलेला. सो मला ही आवडली म्हणून आम्ही ही एक सिलेक्ट केली.
वा, किती गोड. बरं, इतकं डेकोरेशन एका दिवसात झालंय सगळं आणि एका दिवसात कसं मॅनेज केलं? म्हणजे झोप अशी घेतलीच नाही ना, झोप रात्रभर डेकोरेशन झालंय.
आम्ही बाप्पा यायच्या अगोदर आम्ही तीन वाजता झोपलेलो सगळे.
बापरे,
प्लस मी मेहंदी पण काढली आहे.
तूच काढलीस?
नाही, आई.
बरं, बाप्पा तर आलाय तिच्या घरचा. बाप्पाचे डोळे एकदम सुंदर आहेत, खूप छान अशी निवडली आहे मूर्ती यांनी. पण त्याच्या बाजूला ना दुसरा बाप्पा पण दिसतोय इथे, तर हा बाप्पा कोणी बनवलाय बरं? आणि हा प्रत्येक वेळेला असतो एक स्पेशल, बाप्पाच्या शेजारी अजून एक बाप्पा असतो, तर हा बाप्पा कोणी बनवलाय?
अ, दरवर्षी असं मी छोटा बाप्पा बनवते. आता पण मी बनवलाय, सो तिथे ठेवलाय मी आणि हा मी पेंटिंग केलाय.
ओके, हा पेंट केलायस तू. काय खूप बाप्पाच तुला सांगतात का असं एक छोटा बाप्पा मा- अजून एक बनव म्हणून, बाप्पाला एक छोटा गणूला फ्रेंड म्हणून?
I think so.
हो ना, क्यूट असं क्यूट छान छान बनवत असतेस. आणि अ, मोदक वगैरे खूप खाल्ले असशील आणि बनवले पण असशील. मागच्या वेळेला बनवलेत ना तू मोदक?
हो.
या वेळेला किती मोदक असं काय ठरलं होतं बाप्पाचं नैवेद्य वगैरे मीच असं छान बनवणार आहे मस्तपैकी?
असं काय ठरलं नव्हतं, पण माझं असं मनात आलं आणि मी कधी पण अशी मोदक करते. आई करत होती तेवढ्यात मी तिची प्लेस घेतली, ती उठली काहीतरी घ्यायला आणि मग मी करत होती.
बघूया आता मम्मीलाच बोलवते मी, या तुम्ही जरा बघूया मु- मुलीने असं काय खरंच बनवलेत का या वेळेला? या वेळेला कितपत मदत झालीये तिची?
करते करते मदत तर लुडबुड जास्त असते मदतीपेक्षा, पण करते. तिला आवड आहे तर तिला जेवढं जमतं झेपतं तेवढं ती करते.
आणि यावेळेला डेकोरेशन खरंच म्हणजे छान, कोणाच्या डोक्यातून कल्पना की एका दिवसातच डेकोरेशन करावं असं? क्रेडिट क्रेडिट मला हवंय क्रेडिट. <laughs> आईला सांगायचं.
नाही, नाही. ॲक्चुअली काय झालेलं, Instagramवरती रील बघताना तिने ही कन्सेप्ट बघितली होती, मोर पीस वगैरे, वगैरे. मग तिचं असं झालं, बाबाला तिने सांगितलं नाही आपल्याला हेच डेकोरेशन करायचंय. सो नंतर मग बिझी होतो आम्ही. ती
कारण ते धोतीला त्याच्या मॅचिंग होतं बाप्पाच्या आणि ते माझ्या लक्षात आलं.
हां, असं सगळं मिसमॅच करून. सो थोडेसे काही आमचे म्हणजे माझी पण कामं होती, माझे एक्झिबिशन्स वगैरे होते, त्याच्यामध्ये आम्ही खूप बिझी होतो. नंतर मग दोन दिवस आधी ती म्हणाली नाही हेच डेकोरेशन करायचं. मग दोन दिवसापूर्वी जाऊन ते सगळं आणलं आणि मग आदल्या दिवशी हे सगळं केलंय. म्हणजे आम्हाला जे हवं ते आम्हाला करायचंच होतं. बाप्पा पण आम्ही खूप घाईघाईतच रंगवलाय, कारण आधी आम्ही खूप बिझी होतो, चालूच होतं आमचे काय काय एक एक चालू होतं. सो सगळं असं स्पृहाच्या ह्याने ते डेकोरेशन झालंय.
बरं, ऐ- अनेक वर्ष तुमची परंपरा आहे बाप्पा घेऊन यायची. एक फॅमिलीचं काय प्रथा सुरूच असते, अ, तशी तुमची दळी फॅमिलीची काही प्रथा आहे जी अजूनपर्यंत तशीच चालू आहे एखादी गोष्ट?
प्रथा म्हणजे आमच्याकडे हिचे आजोबा लहान असल्यापासून गणपती येतो, त्यामुळे आजोबांची सगळी भावंड, त्यांची मुलं, नातवंड ही सगळी आमच्या घरात असतात. सो आम्ही एकत्र राहून हा बाप्पा आम्ही सेलिब्रेट करतो. आणि प्रथा म्हणजे आमच्याकडे पहिल्या दिवशी तर मोदक असतात, ते बाप्पाला आवडतात, त्यामुळे सगळ्यांकडेच पहिल्या दिवशी मोदक असतात. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी उंदीर मामांसाठी नैवेद्य करायचा असतो. सो उंदीर मामांसाठी त्यांना आवडते ती तांदळाची खीर, तो नैवेद्य असतो. आणि त्याच्यानंतर मग पूजा असते, श्रावणात पूजा घालायची म्हणून बाप्पा घरी येतात तेव्हाच आम्ही पूजा घालतो. मग उद्या पुरणपोळी आहे, उद्या पूजा आहे आमच्याकडे. आणि मग गौरीचा ओवसा असतो. सो ओवसा पण आम्ही जेवढ्या सगळ्या बायका घरात आहोत, जवळजवळ आठ नऊ सुपं आमच्याकडे ओवसाची असतात. मग तेव्हा काळ्या वाटाण्याची उसळ आणि कोंबडीबरोबर जे वडे खातात ते वडे, हे स्पेशल मेनू असतो. सो हे होतंच आमच्याकडे. आणि असं आहे की गणपतीत खूप जण घरात राहायला असतात आणि बाकीचे बाहेरून येणारे पण असतात. सो आम्ही गणपतीच्या पाच सहा सात आमचा गौरीबरोबर गणपतीचं विसर्जन होतं. सो त्याच्यामध्ये आम्ही कधीच कोणतंच जेवण बाहेरून पार्सल मागवत नाही, आम्ही सगळं घरी करतो. हा खूप मोठा अट्टहास असतो की नाही घरीच करायचं. सो असं सगळं.
म्हणजे कसं ना, एवढ्या धावपळीत सगळ्या बाकीच्या गोष्टी सुद्धा आहेत त्या पण सांभाळून हे सगळं एवढ्या जवळपास शंभर एक माणसांचं सगळं उठबस होत असेल एवढ्या गोष्टींमध्ये.
हां, म्हणजे पंचवीस तीस माणसं तर रोज असतातच घरात आमचे सगळे, आता पण आहेतच.
रोजच. हा.
अ, पण बाकी पूजा आणि जेव्हा ओवसा असतो पूजेला आणि पहिल्या दिवशी खूप जास्त माणसं असतात. पूजेच्या दिवशी असतात, खूप माणसं असतात. सो पंचवीस तीस माणसं तर आमच्याकडे गणपती ज्या दिवशी येतो त्याच्या आदल्या दिवशीपासून जे गणपती गेल्यावरती जर असं काही खायचं असतं, श्रावण असतो ना, मग तो श्रावण सोडूनच सगळे जातात.
म्हणजे खायची चंग चंगळ असतेच गणपतीच्या निमित्ताने जी की आणि सगळेच आजी आजोबा सगळेच आहेत स्पृहाचे आणि
हो हो. आजी, आजोबा, पणजी, पणजोबा सगळेच आहे.
आजोबा सगळे आणि सगळेच भाऊ सगळेच अ, अगदी नातूपासून सग एकत्रित फुल फॅमिली तुमची असते आणि गणपतीला तुमचं घर भरलेलं असतं अगदीच सगळ्यांनी पाहिलंच असेल नक्कीच ते.
सगळे कझिन सगळे सगळे. हो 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 हो.
आणि अ, आता बाप्पा तर आहेत, पण अ, स्पृहाची वेगवेगळ्या बाकीच्या गोष्टी सुद्धा सुरू आहेत. ती डान्स वगैरे सुद्धा शिकते, कलांची देवता आहे बाप्पा. तर काय अजून काही कला शिकायचा प्रयत्न सुरू आहे का डान्स व्यतिरिक्त अजून?
हो.
काय शिकतेस म्हणजे?
अजून शिकायचंय. आता मी फोर्थमध्ये आहे. आता मी फिफ्थमध्ये जाईन तेव्हा मी गाण्याचे क्लासेस.
गाण्याचे क्ला- गा- गाणं सुद्धा शिकायचंय. आणि अजून काय अजून काय चित्रकला वगैरे ते तर सुरूच आहे बाप्पाचं.
ते तर येतच. आम्हाला क्राफ्टमध्ये तर खूप इंटरेस्ट आहे.
क्राफ्ट हो.
आम्हाला तिला क्राफ्टमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि तिच्यात तिच्याकडे खूप छान छान टेक्निक्स, आयडियाज अशा खूप तिच्याकडे असतात. सो तिला आर्ट आणि क्राफ्ट आणि हे असं सगळ्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. म्हणजे ती खूप छान सगळं अरेंज करू शकते, असं तिचं खूप छान हे आहे.
अरे हा, प्लॅनिंग वगैरे परफेक्ट ना, मग तेच एका दिवसात ताईने बनवलंय एवढं सगळं तर अ, असणारच आहे.
हा हा.
<laughs> काय म्हणजे काय ठरलंय आताच? मग या- मागच्या वेळेला काय ठरलं होतं काय बनायचंय, आता या वेळेला काय ठरलंय काय बनायचंय?
तेच आहे, तेच आहे.
तेच ठरलंय.
हा, ते अजून तरी आमचं अजून तरी आमचं तेच आहे.
अजून तरी कंटिन्यू आहे.
अजून आम्ही त्याच्यावर आहोत, फर्म आहोत, फर्म आहोत.
फोकस्ड आहोत. हा या माहित नाही
त्याच्यानंतर आता माहिती नाही अजून मोठं झाल्यावरती तिला काय आवडेल बनायला ते.
कोणतं क्षेत्र काय ठरलंय?
नाही, ते
तेच आहे ना? बरं बरं स्पृहा, काय मग मागच्या वेळी आता आलेलीच मी सुद्धा होतेस अ, स्टार प्रवाह उत्सवाला, त्यावेळेला मी तुला देखील बघितलेलं, पण काही ठरलंय का, काही येतंय का, काही सांगायला आवडेल, काही हिंट द्यायला आवडेल?
अ, मी दरवर्षी येतेच त्या प्रवाहाच्या शोला, कारण तो माझा घरचाच बाप्पा आहे असं मला वाटतं. तिथे माझी सगळी फॅमिली आहे. तर आता कळेल तुम्हाला लवकरच काय येतंय ते, तर तुम्ही त्याची वाट बघा.
वाट बघायला सांगितले आपल्या सगळ्यांना. सो बघूया आता नक्की स्पृहाचं नवीन काय गोष्ट नवीन स्पृहा घेऊन येते. आणि स्पृहा गोष्टी पण छान सांगते आणि गाणी पण छान बोलते, त्याच्यामुळे एखादं गाणं होऊन जाऊ देत स्पृहा.
आंब्या तुझो टाळ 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 मोडून रथ सजविला, आंब्या तुझो टाळ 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 मोडून रथ सजविला, कुण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, कुण्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा. Thank you.
Thank you, thank you so much. खूप क्यूट आणि अशाच छान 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 कला तुझ्या वाढत जाऊ देत आणि असं छान छान आमचं मनोरंजन करत राहा. Thank you so much. Ganpati Bappa Mangalmurti
Morya Morya, उंदीर मामा की.
जय. <laughs>